विद्यार्थी मित्रांनो, आज काय स्पेशल आहे बरं? तर आज आहे गुरुपौर्णिमा. हे तुमच्या थंबनेलवरून लक्षात आलंच असेल. तर सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गोष्टीला सुरुवात करण्याअगोदर आपण गुरुपौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. गुरुपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा दिवस आहे. या दिवशी गुरूंचा म्हणजेच आपले आई, वडील, शिक्षक, मार्गदर्शक यांचा सन्मान केला जातो. गुरुपौर्णिमा आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमासुद्धा म्हणतात. या दिवशी महर्षी वेदव्यास यांनी वेदांचे विभाग करून वेदांचे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवले, म्हणून ही व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. गुरु हा केवळ शिक्षण देणारा नसतो, तर तो जीवनाला दिशा देणारा असतो. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी आपण अशाच एका अद्वितीय गुरु शिष्याच्या नात्याची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट आहे एकलव्य आणि गुरु द्रोणाचार्य यांची प्रेरणादायी गोष्ट. एकलव्याने गुरु द्रोणाचार्य यांच्याकडून प्रत्यक्ष शिक्षा घेतली नव्हती, पण तरीसुद्धा एकलव्याने गुरु द्रोणाचार्य यांना मनाने गुरु मानले होते. त्याच्या गुरुभक्तीची खरी परीक्षा झाली तेव्हा त्याने आपल्या गुरुला अनोखी गुरुदक्षिणा दिली, जी आजही इतिहासात अजरामर आहे. चला तर पाहूया श्रद्धा, समर्पण आणि त्यागाने भरलेली एकलव्याची गुरुदक्षिणा. द्वापारयुगातील ही गोष्ट आहे. गुरु द्रोणाचार्य कौरव आणि पांडव यांना धनुर्विद्या शिकवत असताना त्यांच्याकडे एकलव्य नावाचा एक भिल्ल जातीचा मुलगा धनुर्विद्या शिकण्याच्या उद्देशाने त्यांच्याकडे आला व म्हणाला की मलासुद्धा धनुर्विद्या शिकायची आहे. पण गुरु द्रोणाचार्य म्हणाले की ते राजकुमारांशिवाय इतर कोणालाही धनुर्विद्या शिकवू शकत नाही. एकलव्याने मनोमन गुरु द्रोणाचार्यांना आपले गुरु मानले होते, म्हणून त्यांनी नकार दिल्यावरसुद्धा गुरूंप्रती तक्रार नव्हती आणि गुरूंप्रती श्रद्धासुद्धा कमी झाली नाही. तो तिथून घरी न जाता थेट जंगलात गेला. तिथे त्याने द्रोणाचार्यांची एक मातीची मूर्ती बनवली. एकलव्य दररोज गुरुमूर्तीची पूजा करायचा. त्या गुरुमूर्तीकडे पाहत एकटक ध्यान करायचा आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन धनुर्विद्या शिकायचा. आपला प्रामाणिकपणा आणि तत्परतेमुळे एकलव्याला प्रेरणा मिळू लागली आणि तो रोज अभ्यास करत करत धनुर्विद्येत अगदी निपुण झाला. एकदा द्रोणाचार्य धनुर्विद्येच्या सरावासाठी कौरव पांडवांना घेऊन जंगलातून जात होते. त्यांच्यासोबत एक कुत्रासुद्धा होता. तो पळत पळत पुढे निघून गेला. जिथे एकलव्य धनुर्विद्येचा सराव करीत होता. तो कुत्रा तिथे येऊन पोहोचला.
एकलव्याचा विचित्र वेश पाहून कुत्रा त्याच्यावर भुंकू लागला. कुत्र्याला इजा होऊ नये आणि त्याचे भुंकणेसुद्धा बंद व्हावे अशा प्रकारे एकलव्याने त्याच्या तोंडात 7 बाण मारले. जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे बाण मारण्याची विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. अर्जुन गुरु द्रोणाचार्यांकडे गेला व म्हणाला, गुरुदेव, तुम्ही तर म्हटले होते की तुझी बरोबरी करू शकेल असा कोणीही धनुर्धारी होणार नाही, परंतु अशी विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. द्रोणाचार्य सुद्धा विचारात पडले की या जंगलात असा कुशल धनुर्धारी कोण असेल? पुढे जाऊन पाहिले तर त्यांना हिरण्यधनूचा मुलगा गुरुभक्त एकलव्य दिसला. द्रोणाचार्यांनी विचारले, तू ही विद्या कोठून शिकलास? एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपल्या कृपेनेच शिकलो आहे. गुरु द्रोणाचार्य एकलव्याला म्हणाले की मी अर्जुनाला वचन दिले आहे की त्याच्यासारखा दुसरा कोणीही धनुर्धर होणार नाही. एकलव्याला ते म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास, परंतु गुरुदक्षिणा काय देणार? एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपण जे मागाल ते मी देईन. गुरु द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला हवा आहे. एकलव्याने मात्र क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरु द्रोणाचार्यांच्या चरणी अर्पण केला. गुरु द्रोणाचार्य आशीर्वाद देत म्हणाले, एकलव्य, अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील, कारण मी त्याला वचन दिले आहे. परंतु जोपर्यंत सूर्य, चंद्र आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत तुझ्या गुरुभक्तीच्या यशाचे गीत या जगात अमर राहील. तर मुलांनो, एकलव्याची गुरुभक्ती आणि त्याच्या एकाग्रतेने त्याला धनुर्विद्येत यश मिळाले. धन्य आहे एकलव्य, ज्याने गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळवले. तर या गोष्टीतून काय शिकवण मिळते? खरी निष्ठा आणि मेहनत असेल तर मार्ग आपोआप सापडतो. या गोष्टीतून अजून एक गोष्ट आपल्याला शिकायची आहे की गुरुचा आदर हा केवळ शिकवण्यापुरता नसतो, तर त्याच्या शिकवणुकीवर श्रद्धा ठेवणं हेही महत्त्वाचं असतं. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.